मंगलम शुभमंगल
लग्नासाठी तयार झालो. ते बघा भाऊज या, कोण लहान कोण मोठी माहिती नाही, ही मोठी असं हे सांगते.
मी मोठी आहे, ही छोटी आहे, ती मधवी आहे.
हा एक मधली आणि रिक्षात बसलेत. कोण चालवणार आहे रिक्षा?
छोटी नणंद चालवली, जाऊ भाऊजाई चालवती.
नक्की ना?
हो.
हा हा. बाई ग, खूप चांगल्या आहेत सगळ्या जणी. मी कधी भेटलेच नाही बहुतेक, बघितले असेल असं हे.
आम्ही पण बघितलं, पण ते इथं आल्यावर कळालं तुम्ही नणंदबाई आहे म्हणून.
नालाय काय वहिनी आहे त्या बघा. का काकू कधी बोलली नाही?
नाही.
कसं काय?
म्हणजे हाय तर लय आहे त्याचा, कोण कोणाचे कोण असे कळालं नाही तर.
म्हणजे खूप नंदा येते ह्यांना, त्यामुळे ह्यांच्या लक्षात नाही.
हा,
कुठं कुठं आहे त्या गा?
ते आहेत की आहेत
हा केवढे आहे त्या? 5-6 जणी जास्तीत जास्त.
हा, मग आम्ही गावात राहतोच नाही, माहित नाही.
हा, त्यामुळं माहीतच नाही.
तुमची बहीणच बघायला नाही, शिवभावाची मुलगीच बघायला नाही अजून सुद्धा.
हा.
कुणाला नाही, तिने येतच नाही.
शिवभावाची मुलगीच बघायला नाही.
आम्ही जातच म्हणजे जाणं होतच नाही ग लांब असल्यामुळं.
मग तिला सुद्धा बघायला नाही आणि मी.
घरी गेलं अक्षरा टाका असलं की लगेच निघतं. हे असं असतं.
तुमचं मोठं भात आहे.
पाहुण्यांचं स्वागत, गळाभेट झाली. त्यानंतर नूल गुंडाळायचा आहे, परत त्यांना तेलवणी हा कार्यक्रम करायचा आहे. या नवरा नवरीचं का जात नाही, आमचं हैराण करायला. तुझ्या बायकोला मराठी समजत नाही, लय पंचायत आहे बाबा. नाही बोलली मला. जसं हळदीच्या दिवशी नवरा नवरीला तेल ठेवणं, त्यानंतर त्यांना आंघोळ घालणं, हे दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा नूल गुंडाळून तेल ठेवतात आणि त्यानंतर त्यांचे कंटिन्यू रीती चालू होतात.
तिने गेले की मध्ये स्वतः गेली तिने.
थोडा वेळ मिळाला, त्यानंतर आम्ही सगळ्याजणी वहिनी ते मिळून फोटो सेशन करत होतो. त्यानंतर नवरदेवाची मी तयारी करून देते.
ದಬಿಡು.
ए नानी हेळती.
ए ನೀರ್.
त्याला
म्हणजे थोड्या
सिंपल आहे की हे आहे त्याच्यात
ए अलीकडे खाली मी खळूस.
ये नाही तिला.
आली उठान टिकली नवरदेव तू भेटते बघ आमचं. कोण चॅप्टर असले.
भाऊ आमचा भावल्यावरती जायला तयार आहे. कसं वाटतं लग्न करायचं तर? हा?
एकदम भारी वाटतं.
बोल की, काय वाटतंय ते तरी सांग.
फिलिंग ढगात.
हे बरोबर, हा बरोबर बरोबर. हे बघ कलवरी सांगते, काकूची खाली तयारी चाले. आमच्या लग्नामध्ये प्रचंड गडबड असते. ह्यालाही तयार करायचं माझ्याकडे चाललं. आधी सांगितलं असतं तर मी त्या तयारीने आली न असते. मी काय तेवढी तयारी केली. कशी वाटते तयारी ग?
खूप छान.
जमलं यांचं तयारी करायला?
हो हो, खूप छान.
काल आल्यापासून मला ह्यांनी कामाला लावलंय. मी म्हणले 1000 रुपये दक्षिणा द्या आम्हाला.
हो हो, देणार. हो हो, देणार.
नाही नाही, खूप छान आहे स्वभावाने. ॲक्च्युली मी ऐकलं होतं याच्याबद्दल, पण पहिल्यांदा भेटले. फुल ॲक्टिव्ह आहे आणि सगळ्यांशी मिळून मिसळून मस्त घेतो.
हो हो.
घाईमध्ये आम्ही तयारी केले. आपल्याच लग्नामध्ये कशी गडबड असते.
हो.
ही कलवरी आहे, हिच्या पाठी पाठी माझ्या डबल मेहनत चालली तरी. आणि काय रे, लग्न झालंय तुझं?
नाही, माझं सिंगल आहे.
मग का ढगात बोलायला लागलास? आहे तुझी पण वेळ. ए आहे कोणी तुझी?
नाही.
नाही ना? ह्याला जर व्हिडिओमध्ये बघितलं तर लक्ष ठेवा, ढगात बोलतोय हा, असं काही नाहीये. बिचाराला घाबरवतोच तो. आणि काका आहेत, काकूची खाली सगळी तयारी चालेल. काय म्हणतो, खास सगळे गावाकडून आले, तेवढी धावपळ. आणि मिसेस खूप चांगले, म्हणजे वहिनी शिकलेले, कंटिन्यू करू दे, जॉब करू दे तिला, नाहीतर आपल्या तो एक हे असतो.
नाही, कंटिन्यू करणार.
ए बोलवा लागले, चालेल.
तुम्ही आले, आमच्या भावाकडून तुम्हाला शुभेच्छा.
माझा भाऊ रे नालायक.
आमचा भाऊ आहे ना.
हे असेच आहेत पोरं. ए पण तुझे मित्रमंडळी पण छान आहे. ए जोडीने घेऊन जायचं आधी विचारताना, सिंगल लाईन आहेत, जोडीने नेतात.
विचार.
नाही रे पटत.
काय राहिलं? ए घे म्हण परत शूट.
हो मॅडम, नंतर फोटो काढा तुम्ही.
ए चला लवकर लवकर, सगळे वाट बघायला लागले. चल हा. नवरदेवीला नवऱ्याला आम्ही अक्षतासाठी घेऊन जातो. कितीही तुम्ही प्लॅन करा, इतकी घाई गडबड होते. हे जे तुम्हाला दिसतंय ते.
ओम सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय ते नमो नमः. भवे भवे नाति भवे भवस्वभाय नमः. नमो वामदेवाय नमः. कुलगोत्रोत्पन्नस्याः सकलपूजातयं नमस्कारार्थे नमस्कारं करोमि. नमस्कार ಮಾಡ್ರಿ.
ಎಲ್ಲಾರು ಗಾಯ ಮಾಡ್ಕೋತ ನಿಂತೇವ ಮತ್ತೆ ಏನ್ ಮಾಡೋದು? ಎಷ್ಟು ಬಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಬರಲ್ಲ ಹೊರಗೆ ಒಂದ್ ತಾಸು ಲೇಟ್.
ॐ पृथ्वी त्वया धृता लोकां देवी त्वं विष्णुना धृता. मुलीचे मामा तसेच मुलाचे मामा दोघांनीही स्टेजवरती यायचंय.
तथास्तु. या ठिकाणी वधू पिता म्हटले, कन्या कनक संपन्ना सर्वाभरण भूषिता. माझी कन्या ही सोन्यासारखी, कनक म्हणजे सोनं, सोन्यासारखी आहे. ही तुम्हाला मी दास्यामी म्हणून देतोय, पत्नी म्हणून देतोय, तर तुम्ही तिचा स्वीकार.
वाटी पूर्ण भर.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हर ओम. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शुभ म्हणायचं कन्या सर्व मांगल्य तंतु नानेन मम जीव हेतुना कंठे बध्नामि सुभगे त्वं जीव शरद शतम. म्हणजे हे मांगल्याचं तंतू, मी मंगळसूत्र जे बांधलंय, हे माझं जीव आहे तोपर्यंत तुझ्यावरती माझं प्रेम असेल आणि तुझी माझी साथ तोपर्यंत असेल.
श्री गुरु ते प्रसीद हृदया. शुभमंगल सावधान. शुभमंतो महेंद्र कनका शर्मन्वती मेधिका क्षिप्रा वेत्र पश्चिमे सकरले. हे शास्त्र आहे खरे जाहव करता दोघे कदा मिळुनी वाघाचे वरवर करणे तुया सेवा मंगलम शुभमंगल सा त्वमेव वरदं सुदिनं त्वमेव ताराबलं चन्द्रबलं त्वमेव विद्याबलं दैवबलं त्वमेव गौरीपते ते स्मरामि लक्ष्मीपते ते स्मरामि लक्ष्मीपते ते स्मरामि.
एकदाचे अक्षदा पडले की झालं, मग त्यानंतर आहेर देणं, परत जेवणाची ही सगळी गडबड असते. स्टेजवरती गर्दी भरपूर होते. जेवढे सगळे नातेवाईक येतात त्यांना सगळ्यांना आहेर केला जातो. मेन आहेर असतो मुली आणि जावयाचा. मला आणि माझ्या मिस्टरांना बसून आता आहेर करतात. आहेर करणारे आहेत ते माझ्या आत्यांचे मिस्टर, म्हणजे काकीचे वडील. आत्याच्याच मुलीला काकांना दिलेला आहे, म्हणजे बहिणीच्या मुलीला आमच्याकडे मामांना असं देतात. तर खूप गडबड चालू होते. फक्त हळदी कुंकू लावून हातात आहेर दे म्हणलं तर नाही बोलतात. जेवढे जण जोडीने येतात त्यांना तिथं बसवणं, त्यांचा पाहुणचार करणं, आहेर करणं आणि बहिणीसाठी खूप छान अशा भावाच्या लग्नात साड्या घेतात. ही तर मला वाटतं पद्धत सगळीकडे असते. कोणी कोणी लग्नाआधी देते, कोणी लग्नादिवशी देतात. आणि जेवढ्या सगळे पाहुणे रावळे आले त्यांना सगळ्यांना भेटायचं, हळदी कुंकू, आहेर आणि जे काही शिदुरी असते ते लग्नात दिलं जातं. तर ह्या रीती परंपरा ज्या आहेत त्या जुन्या आहेत. आत्तासुद्धा बऱ्याच ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी करतातच. म्हणजे आपण कितीही म्हणलं की वेळ नाही, परत काय घाई आहे. तर नाही, ही जी रीत आहे, जो मानपान आहे तो केलाच पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं असतं. आणि ह्या निमित्ताने सगळेजण मला भेटले. कदाचित मी बऱ्याच जणांना खूप वर्षानंतर भेटते, कारण गावी खूप लांब असल्यामुळं, मुलींचं शिक्षण चालू असल्यामुळे मला गावी जाणं खूप कमी होतं. तरी जितकं जमतं तितकं मी अटेंड करण्याचा प्रयत्न करते लग्नाचं ते. पण सर खूप कमी येतात, पण हे सगळेच भेटणार होते. भावांचा खूप आग्रह होता, त्यामुळं सर पण आले आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. कित्येक बोलतात ना, इतक्या रीती आहेत लग्नाच्या आधी, खूप दिवसाआधी, ते सगळं मला कवर करणं जमलं नाही. जितकं जमलं ते मी तितकं करण्याचा प्रयत्न केला. लग्नात असतात ते मेन फोटो, आणि मग सगळ्यांना बोलून फोटो काढणं चालू होतं.
पाहुणे भेटायला येतात आणि असं चाललंय, नुसती गडबड असते फोटोशूटची. एकाचाही फोटो व्यवस्थित येत नाही अजून एवढं करून सुद्धा. तुम्ही तुम्ही करता ते बघा, तो ग्राफर तर एवढे हालत खराब आहे.
हे आहे शुभमचा पूर्ण परिवार, म्हणजे माझे चुलत काका, 3 काका, त्यांच्या मुलं, सुना, नाते, सगळ्या जणांना फोटोग्राफरने बोललं की आधी कवर करूया.
मेवणी का बहिणी?
बहिणी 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 बहिणी.
मेवणी अमेझॉन पे द्या, अमेझॉन पे द्या.
हा, गुगल पे है. ए, गुगल पे आ.
हे
ए, तिकडं नाही, तिकडं नाही, तुमच्या नावाचं पाहिजे, बहिणीवरचं अकाउंट पाहिजे. तसं नाही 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 नाही, पुढारी करता तसलं काही नसतं, तसलं काही नाही, तसलं काही नाही, तसलं काही नाही.
बघा ए तुला आता सांगतो,
ए किती किती मागायला त्या?
थांब देतो, ए
हा बाई.
बहिणी का मेवणी असतात?
थांब, ए ए ए थांब थांब.
बहिणी. हा,
हा,
ह्यांनी आता म्हणले ती मेवणी येते, ह्याच्या पुढे बहिणी
बहिणी ग. ए ए वेडीनो, बहिणी दादा दादा म्हणतात.
आता बर किती
तसं नसतंय, तसं नसतं. ए, मेवणे बेवणे घेत नाही ते.
आता आणू का?
हो, इकडे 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 इकडे. हो, रडायला लागले, कुठे गेले तुम्ही?
वन तो तिकडे, तो तिकडे
त्यांनी मेवणे रडायला लागले.
ए के ए थांबा का, फायनल डील कितीची झाली?
बंद झालं. किती? हा पाठवतो का?
ए, 10, 20, 30, 40, 50.
3000.
10, 10, 20, 30, 40, 50.
ए पाय पाय जोरात ठेव तू.
हा,
ए, ताट आणून ठेव इथे एकदा.
अगं अनुजा, मेवणीकडनं असं
हो,
हा ए
हे मेवणी त्यांच्याकडनं असतंय.
चल कोण आहे?
वहिनी
अनुचा.
बहिणीकडनं कधी नसतं, बहिणीकडनं कधीच नसतंय.
वहिनी वहिनी हॉटेलला उन्हात ना नाही हॉटेलला लावू
बहिणीला उलट सपोर्ट करतात, कुठं न चोरू द्या नसतं, हे नियम असतात.
बर एवढं करतो, ए एवढं करतो, करू का?
अरे असं कसं आहे, त्यांनी बघ त्यांच्या उलट तुम्ही त्यांना सपोर्ट करावा, चोरा करून असं सांगायचं असतं. नाही नाही, तसं नाही.
ह्याच्या पुढे अजून एक जोर लावतो.
उलट दाखवलं नाही, याने शूज काढून ठेवले, शूज यांनी काढून ठेवलेले.
एवढं ठेवतो बस का?
ए नाही नाही,
बर एक एक म्हणले, एक म्हणले, थांब. हा बघा बर आता तेवढं. हा बोलली, हा बोलली, हा बोलली, हा बोलली, हा बोलली,
ओके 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 ओके. ए ए 10, 20, 30, 40, 50 कर रे, बास कर. हो, मेवणी तिथं सख्खी मेवणी तिथं आहे बघ.
हा बोलली,
हा, सख्खी मेवणी तिथं आहे बघ, सख्खी मेवणी तिथं आहे बघ.
हा बोलली. आता
ए, सख्खी मेवणी तिथं आहे बघ. अगं तसं नाही, बहिणीवाला नसतंय, बहिणीवाला मेवणी पहिला बोलायला गेले त्यांनी.
बिचारी काय बोलून आलं ते नाही का बसल्या.
तसं नसतंय, मेवणी बोलायला का तसं नाही, बहिणीवर तसं नसतं. उपाशी राव, उपाशी राव, नाही ना, उपाशी राव पण जेवणार नाही.
ए, ताट कोण बरो.
अहो हॉटेलमध्ये जेवलं तरी 3000चं माझं बिल होणार नाही. किती? 150 150 150 असं लय जण 25 जण गेलं तरी.
150 150. थांब थांब.
ಏ ಏ ದಮ್ಮ ಏ ದಮ್ ದಮ್ ಈ ಕಡೆ ನೋಡಿ, ಏನ್ ತಿಳಿತೀವ್ರು ಮಾತಾಡೋದು ಏನು?
150 ಹೇಳ್ರಿ. हा पाचशे एक मिनिट. तुम्ही कुठल्या लग्नात गेलो का नाही? त्यांनी गेलेत का? त्यांनी गेलेत का नाही मला माहित नाही. किती बदल गिरगिट गिरगिट ए गिरगिट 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 म्हणतात थोडा ये गिरगिट. वहिनी ನೀವು ಕುಡೋರಿದ್ರಿ.
हा आहेत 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 आहेत.
ಆಯ್ತು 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 ಆಯ್ತು.
झालं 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 झालं.
ए, ए, इकडे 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 या.
घेऊन ये साईड चल.
ए, ए, मेहुणी, गिरगिट गिरगिट तुम्हाला आणि का हो?
ಅರೆ
हा हा ओके ओके, धन्यवाद.
गिरगिट तरी नाव पडलं गिरगिट.
वाचले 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 वाचले. काकी उंड्या वाटरी ना.
खाऊ घाला पूर्ण व्हिडिओ चालू करू. खाऊ घाला आता तुम्ही.
जेवण जेवण ताईला
खाऊ घाला पूर्ण. तिन्सरी पूर्ण तिन्सरी तिन्सरी व्हिडिओ.
उद्या पकड.
लग्न झालं, निघालो. हॉल काय दाखवण्याचं सकाळी लक्षातच नाही, इतकी धावपळ धावपळ होती. तर हा मागे असा आहे तो हॉल आहे, खूप छान असं प्रशस्त लॉन आहे. आणि इकडे रिसेप्शनसाठी पण संध्याकाळी हे डेकोरेशन नेहमीचंच असतं असं सांगतात, म्हणजे फिक्सच असतं जेवणासोबत ते. क्वालिटी पण जेवणाची चांगली होती, बाकी सगळ्या सोयी पण छान आहेत आणि डेकोरेशन खूप छान आहे. आता नवरदेवीचेच घरचे निघालेत आणि सगळ्याच्या डोळ्यात पाणी. हे क्षण नको वाटतं पाहायला. काय मागचं हॉल सगळं.